जय जयकार Maharashtra चा, शूर शिवबाचा, संत जनाचा. हा जय जयकार Maharashtra चा, शूर शिवबाचा, संत जनाचा, शंभू राजाचा, जागृती झाली भारत वर्षात.
जागृती झाली भारत वर्षात, जागृती झाली भारत वर्षात.
सळसळे स्वाभिमान अंगात, मुजरा तुम करतो स्वाभिमानात. हा.
मुजरा तुम करतो स्वाभिमानात, मुजरा तुम करतो स्वाभिमानात.
राजे मासाहेबांचे आशीर्वाद घेण्याकरता गेलेले. मासाहेब म्हणत आहेत, हे राजे सणासुदीची कपडे घातले, नकली राजा आहे. काय म्हणालात? नामधारी राजा आहे. मासाहेब आमच्या बरोबर दरबारात चला. आणि दरबारात राजे आणि मासाहेब येताच काय झालेलं आहे? राजाने येसाजीला विचारलं, येसाजी पाटील आणला? होयजी, हजर करा आमच्या समोर. काल पाटील जो मगरुरीची भाषा बोलत होता तो पाटील आज हात जोडून दरबारात आला आणि येताच राजांना बोलतोय, शिवाजी राजे प्रणाम, मासाहेब प्रणाम. राजांनी स्मित हास्य केलं आणि बाबाला त्या रामजीला विचारलं, ए रामजी, हाच का तो हरामखोर? होय राजे, यानेच माझ्या मुलीची इज्जत लुटली, खलास करा या नीचाला. आणि असं म्हणतात राजाने त्या येसाजीला विचारलं, रामजी त्या पाटलाला, पाटील काय म्हणणं आहे आपलं? होय राजे, मलाही बेमुगत न्याय मिळावा. पाटील तुम्हाला जरूर न्याय मिळेल, पण ज्या मुलीवर तुम्ही अन्याय केलाय, अत्याचार केलाय, तिनंही इथं येऊन काहीतरी बोललं पाहिजे. नाही राजे, ती या जगात नाही. आणि मग पाटील तुलाही न्याय मिळणार नाही. येसाजी ज्या पायाने तिथपर्यंत चालत गेला ते पाय, आणि ज्या हाताने दुष्कृत्य केलं ते हात याचे कलम करा, हुकमाची अंमलबजावणी करा. हे शिवरायांची न्यायव्यवस्था होती. आता जर आमच्या शेतकऱ्याला, साधारण माणसाला विचारलं, शिवाजी महाराजांचं राज्य बरं होतं का आजचं मोदीचं, काँग्रेसचं, कोणाला येण्याचं आता सध्या आहे त्याचं राज्य चांगलं, तर आज सुद्धा माणूस आमचा काय म्हणल, शिवाजी महाराजांचं राज्य चांगलं होतं. त्यावेळेस दोन हजार मोदीचं मिळत नव्हतं, घरकुलं गहू तांदूळ फुकटचं मिळत नव्हतं. आता लाडक्या बहिणीचं दीड हजार ते पण मिळत नव्हतं. पण तरीही लोक आज सुद्धा म्हणतात शिवाजी महाराजांचं चांगलं का? राजांनी काळजात घर केलं होतं. आणि हरामखोर डोक्यात बसले, कधी जातात वाटतं इथून. हा बोला छत्रपती शिवाजी महाराज की. मग यांना धडा शिकवण्यासाठी आपल्यालाच काहीतरी करावं लागणार, त्यांना विनंत्या करायच्या. मग गाडगे बाबांनी एक गाणं लिहिलं यांच्यासाठी, सारी सोडा मनातली आडी, सारी सोडा मनातली आडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी, सारी सोडा मनातली आडी, सारी सोडा मनातली आडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी. आ
सारी सोडा मनातली आडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी. सारी सोडा मनातली आडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी.
तुमचा शानपणा पाहून लोकांनी दिलं निवडून. फक्त हे शहाणे आपल्याला कधी वाटतात? मत मागताना तेवढं चांगलं बोलतात, परत बरोबर शेपट घालतात. हा भाषण करत असताना आपल्याला वाटतं हा आपला माणूस आहे, आपल्या हक्काचं काहीतरी बोलतोय, हा जरा शहाणा दिसतोय, ह्याला निवडून द्या. गाव लेवल असो नाही तर तालुका लेवल असो. मग तुमचा शानपणा पाहून लोकांनी दिलं निवडून, लोकांनी दिलं निवडून. नका ठेवू मनामध्ये आडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी, सारी सोडा.
सारी सोडा मनातली आडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी. सारी सोडा मनातली आडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी.
सरपंच गावाचा केला, स्वतःचा स्वार्थ साधला. सरपंच गावाचा केला, स्वतःचा स्वार्थ साधला. गावच्या लोकांनी निवडून देऊन सरपंच केलं, पण बिहारच्या लालू यादवांनी म्हणतात जनावराचा चारा खाल्ला, याने रस्त्यातलं पैसे खाल्लं, घरकुलातलं पैसे खाल्लं. इथं आलेल्या सरपंचातलं नाही म्हणत नाही, जे आले नाहीत ते. हा रस्त्यातलं पैसे खाल्लं, घरकुलातलं पैसे खाल्लं, अहो संडासातलं सुद्धा पैसे खाल्लं. हा मग छपरात राहत होता, तीन मजली बिल्डिंग झालेली कळे नाही गावाला आणि ह्याला बी कशी झाली. गावात सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आलं, कॉन्क्रीटच्या रस्त्याची कॉन्ट्रॅक्ट ह्यानीच घेतली आणि अवघ्या पाच सहा महिन्यात त्याला भेगा पडल्या त्या रस्त्यांना. प्रत्येकाच्या गावची अवस्था अशीच आहे, आहे का? हा म्हणून निवडून देताना चांगला निवडून द्यायचा. परत माच करतोय कोणी बी असो कुठं, खुर्चीवर बसला की माच करतोय. हा सरपंच गावाचा केला, स्वतःचा स्वार्थ साधला, गावात बांधली माडी, गरिबाची पेटवून झोपडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी. आ
सारी सोडा मनातली आडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी. सारी सोडा मनातली आडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी.
आणि मग गाव लेवलला दोन संस्था असतात, एक स्थानिक स्वराज्य संस्था आणि दुसरी सहकारी संस्था म्हणजे सोसायटी. सोसायटीचा चेअरमन आपल्या आपल्या पॅनलचे फक्त सभासद करून घ्यायचे, इकडं विरोधी पॅनलचे करून घ्यायचे नाहीत. पुन्हा मत देतो का नाही काय माहिती. मग सोसायटीचा चेअरमन केला, वागण्यानं चोरमन झाला. सोसायटीचा चेअरमन केला, वागण्यानं चोरमन झाला. मोठ्या मोठ्या वरिष्ठ वरच्या अधिकाऱ्यांना बोलव, आमदारांना बोलव, गावात आणून त्यांना अंगठ्या करून खाऊ घाल, दहा दहा बारा बारा बोकडं खाऊ घाल. माझ्या पुढचं उदाहरण आहे या चेअरमननी केलेली कटकारस्थानं पैसे खाऊन. हा हा सोसायटीचा चेअरमन केला, वागण्यानं चोरमन झाला. मनामध्ये धरली तू वाडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी सारी सोडा.
सारी मनातली आडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी. सारी सोडा मनातली आडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी.
आणि मग हे असे सांगून ऐकत नाहीत. गाडगे बाबांचा संदेश आहे काय? नर्स नवीन गावात आली, पुढाऱ्यानं घेऊन ठेवली, नाही मना जो की वागली. नर्स नवीन गावात आली, पुढाऱ्यानं घेऊन ठेवली. आणि मग गाडगे बाबा काय म्हणतात? अरे या डॉक्टर बाबासाहेबांचा संदेश, शाहू महाराजांचा संदेश, महात्मा ज्योतिबा फुले यांनी दिलेला संदेश आपण विसरत चाललोय. अरे या गाडगे बाबांचा संदेश तुम्ही ऐकावा घडोघडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी. हा
सारी सोडा मनातली आडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी. सारी सोडा मनातली आडी र पुढाऱ्यानो नीट हाना गाडी.
हे पुढारी सांगून ऐकत नाहीत. मग यांना वामनदादा कर्डकांनी सांगितलं, लुच्च्या लबाडा लुटणाराला निवडून देता पुन्हा, लुच्च्या लबाडा लुटणाराला निवडून देता पुन्हा, तुम्हीच करता गुन्हा गड्या हो, तुम्हीच करता गुन्हा.
करता गुन्हा गडा हो, तुम्हीच करता गुन्हा. तुम्हीच करता गुन्हा गडा हो, तुम्हीच करता गुन्हा.
गोरगरीबा पिळून खाती, जे जे रक्ताची रोटी हा,
जे जे रक्ताची रोटी, जे जे रक्ताची रोटी.
वेळ मताची येता जाता तुम्हीच त्यांच्या पाठी,
तुम्हीच त्यांच्या पाठी, तुम्हीच त्यांच्या पाठी.
आणि मग यांच्या मनात गरिबी हटवायची नसते. यांना दहा दहा पंधरा पंधरा कारखाने कसे होतील आणि तुम्ही आम्ही यांचा गुलाम कसा होईल, आपली पोरं यांच्या पोरांचं गुलाम कसं होतील, एवढंच यांच्यासाठी असतं. आपण आरक्षण मिळावं म्हणून मगाशी सांगितलं नाही, एक जणही याच्यात उतरत नाही. तुम्ही आम्हीच खालची लोक फक्त रस्त्यावर आहे. मग हा गोरगरीबा पिळून खाती जे जे रक्ताची रोटी हो,
जे जे रक्ताची रोटी हो, जे जे रक्ताची रोटी.
वेळ मताची येता जाता तुम्हीच त्यांच्या पाठी.
तुम्हीच त्यांच्या पाठी, तुम्हीच त्यांच्या पाठी.
हा दोष कशाला देता कुणाला, दोष कशाला देता कुणाला, तुम्हीच करता गुन्हा. मत मागाय आल्यावर, गावात आल्यावर आपणच करतो, त्यांना बोलवतो. पाकिस्तानची लोक निवडून देत नाहीत, पण तरीही या Maharashtra ने हादरा दाखवलायच की. हा तुम्हीच करता गुन्हा गड्या हो, तुम्हीच करता गुन्हा हो.
तुम्हीच करता गुन्हा गड्या हो, तुम्हीच करता गुन्हा.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year twenty twenty-four. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. P G courses, M Tech, W R E, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started P G courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, double nine double two zero six double seven double four. President Ravindra Gaikwad and secretary सौ अनामिका गायकवाड. ॲड्रेस केगाव, Solapur.